नमस्कार मित्रांनो, प्रस्तावित मार्गिका ही एकोणीस ठिकाणांना विद्यमान किंवा नवीन किंवा विद्यमान बरोबर थोडाफार नवीन मार्गिकेने जोडली जाणार आहे. त्यात पहिलं ठिकाण आहे यवतमाळ, बारा पॉईंट तीनशे एक्क्याण्णव किलोमीटरने जोडले जाणार. दुसरं आहे माहूरगड, जे चार पॉईंट सहाशे ब्याण्णव किलोमीटरने जोडले जाणार. यवतमाळ हे प्रस्तावित मार्गिकेवरून जोडले जाईल आणि माहूरगड हे विद्यमान मार्गिकेवरून. त्यानंतर आहे पुसद, हे पंचवीस पॉईंट तीनशे सत्त्याऐंशी किलोमीटरने जोडले जाणार. उमरखेड एक पॉईंट सहाशे किलोमीटरने जोडले जाणार. हिंगोली शहर अठ्ठावन्न पॉईंट चारशे शहात्तर किलोमीटरने. तसेच याच मार्गिकेवरती परभणीसाठी पंधरा पॉईंट नऊशे पंच्याण्णव किलोमीटरचा जोडरस्ता असेल. गंगाखेड सतरा पॉईंट तीनशे किलोमीटरने, परळी वैद्यनाथ साठ पॉईंट सात पॉईंट तीनशे किलोमीटरने, अंबाजोगाई एकोणीस पॉईंट एकशे सहा किलोमीटरने, लातूर सहा पॉईंट पाचशे किलोमीटरने, पंढरपूर पाच पॉईंट पाचशे शहात्तर किलोमीटर, तर मंगळवेढा अकरा पॉईंट नऊशे किलोमीटरने जोडले जाणार. सांगोला दोन किलोमीटरवरती रिंग रोडला जोडला जाणार. पुढे औदुंबर हे पंचवीस पॉईंट आठशे सव्वीस किलोमीटरने जोडले जाणार.
नरसोबाची वाडी पंधरा पॉईंट तीनशे किलोमीटरने जोडले जाणार. पट्टण कोडोली शंभर मीटरने, तर ज्योतिबाच्या पायथ्याचं कुशिरे सत्तावीस पॉईंट दोनशे किलोमीटरने जोडले जाणार. पूर्ण नवीन मार्गिका. पुढे आदमापूर एक पॉईंट चारशे वीस किलोमीटर आणि शेवट गारगोटी पॉईंट पाचशे चौसष्ट किलोमीटरने जोडले जाणार, शून्य पॉईंट पाचशे चौसष्ट. गारगोटी विद्यमान मार्गिकाच रुंदीकरण केले जाईल. आदमापूर विद्यमान मार्गिकेचेच रुंदीकरण. कोल्हापूरजवळ कुशिरे पूर्ण नवीन मार्गिका. पट्टण कोडोली विद्यमान आणि नवीन, विद्यमानचं रुंदीकरण, काही भाग नवीन. नरसोबाची वाडी पूर्णपणे नवीन. औदुंबर काही भाग जुना आणि काही भाग नवीन. सांगोला रिंग रोडपर्यंत दोन किलोमीटर रुंदीकरण. पंढरपूर विद्यमान रुंदीकरण, मंगळवेढा विद्यमान रुंदीकरण, लातूर विद्यमान रुंदीकरण. अंबाजोगाई जुनं रुंदीकरण आणि काही भाग नवीन. परळी वैद्यनाथ संपूर्ण नवीन. गंगाखेड काही भाग रुंदीकरण, काही भाग नवीन. परभणी काही भाग जुन्याचं रुंदीकरण, काही भाग नवीन. हिंगोली काही भाग रुंदीकरण, काही भाग नवीन. उमरखेड रुंदीकरण विद्यमानचंच, पुसद रुंदीकरण आणि काही भाग नवीन, माहूरगड काही भाग रुंदीकरण काही भाग नवीन, यवतमाळ काही भाग रुंदीकरण काही भाग नवीन. यवतमाळ, माहूरगड, पुसद, उमरखेड, हिंगोली, परभणी, गंगाखेड, परळी वैद्यनाथ, अंबाजोगाई, लातूर, पंढरपूर, मंगळवेढा, सांगोला, औदुंबर, नरसोबाची वाडी, पट्टणकोडोली, कुशिरे, आदमापूर आणि गारगोटी अशी एकोणीस ठिकाणं विद्यमानचं रुंदीकरण आणि काही भाग नवीनने जोडला जाणार आहे. काही ठिकाणी प्रस्तावित मार्गिका तर काही ठिकाणी विद्यमान nagpur रत्नागिरीपासून जोडला जाणार जवळपासच. थोडं कन्फ्युजिंग आहे, तुम्ही फक्त सलग नावं घेतो ती लक्षात ठेवा. यवतमाळ, माहूरगड, पुसद, उमरखेड, हिंगोली, परभणी, गंगाखेड, परळी वैद्यनाथ, अंबाजोगाई, लातूर, पंढरपूर, मंगळवेढा, औदुंबर, नरसोबाची वाडी, पट्टणकोडोली, कुशिरे, आदमापूर, गारगोटी हे नावं लक्षात ठेवा फक्त.